सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तासगाव शाखेतील अपहार प्रकरणी शिवउद्योग सहकार संघटना आक्रमक झाली आहे. सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सदरची घटना घडली आहे. शासनाने निपक्षपाती चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा शिव उद्योग सहकार संघटना रस्त्यावर उतरून लढा उभारेल, असा इशारा अध्यक्ष प्रदीप बर्गे यांनी दिला आहे.
मी प्रदीप बर्गे, शिव उद्योग सहकार जिल्हा प्रमुख, सांगली, शिवसेना. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकांच्या नातेवाईकांनी तसेच कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांच्या वर जो अपहाराचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्या गुन्ह्यासंदर्भात निपक्षपाती तपास व्हावा आणि त्याचं ऑडिट व्हावं. त्याच्या ऑडिटमध्ये भाग अप्रमाणे गंभीर दोष आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. या दृष्टिकोनातनं शिव उद्योग सहकार हा पाठपुरावा करणार आहे, शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहे. ज्या अधिकाऱ्यांनी, सहकारातल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे, जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे, त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करावी. शासनाने कोणत्याही परिस्थितीत यांना सोडता कामा नये. या बँकांचा अपहार आज नाही, गेले 15 ते 20 वर्ष झालं आम्ही त्याचा पाठपुरावा करतो, तरी सुद्धा आज ह्या सहकारातल्या अधिकाऱ्यांमुळं ही पाळी आलेली आहे. या सहकारातल्या अधिकारी तसेच ऑडिट विभागाचे अधिकारी हे जाणून बुजून दुर्लक्ष करतात. काही गुप्तगो असतं त्यांचं, त्यामुळं मटणाच्या पार्ट्या, जेवणाच्या पार्ट्या, दारूच्या पार्ट्या ह्यामुळं हा प्रकार उद्भवतो. या प्रकाराला आळा घालण्यासाठी शासनानं गंभीर योजना करावी, अन्यथा शिवउद्योग सहकार रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प राहणार नाही.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.